तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
भारतवर्षात सर्वदूर महिलांवर होणारे अत्याचार थांबावेत, नराधम पुरुषी प्रवृत्ती ठेचावी, महिला सुरक्षेसाठी रान पेटले असताना नाशिकमध्ये मात्र विपरीत घटना घडली आहे. या घटनेकडे अत्याचाराने हतबल झालेल्या महिलेने घेतलेला बदला, अविवेकाने केलेल्या कृत्याचा परिणाम अशा विविध अंगाने पाहिले जात आहे. या संवेदनशील घटनेचा वृत्तांत असा की nashik शहरातील रात्रशाळेत भूगोल शिकवणाऱ्या कंत्राटी शिक्षिका भावना कदम या उच्च शिक्षित महिलेचा प्रियकर गगन कोकाटे या पोलीस पुत्राचा चक्क 2 लाखांची सुपारी देऊन खून केल्याची घटना पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक आणि शहर गुन्हेच्या युनिट 1च्या पथकाने उघडकीस आणला आहे.
प्रवीण शहाजी कोकाटे, राहणार वृंदावन नगर, हे आमचे पोलीस खात्यातील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणून nashik पोलीस दलातून रिटायर झालेला आहे. त्यांच्या फिर्यादीनुसार आज त्यांचा मुलगा गगन प्रवीण कोकाटे, वय 26 वर्ष, याचा मेरी कंपाऊंड बिल्डिंग नंबर 3च्या जवळ रोडवर खून करण्यात आला होता. त्यानंतर त्यांच्या फिर्यादीवरून खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासामध्ये असे निष्पन्न झाले आहे की जो मयत आहे गगन कोकाटे याचे त्यांच्या शेजारी राहणाऱ्या एका स्त्रीशी काही संबंध होते. त्या संबंधातून त्यांची ओळख वाढली होती आणि त्या ओळखीतून त्यांचं आपसात जास्त जवळीक आली होती. त्यानंतर तो त्रास द्यायला लागला असं तिला भासायला लागलं. त्यावरून तिने काही लोक हायर करून म्हणजे त्यांना 2 लाखाची सुपारी देऊन टोटल त्याचा काल रात्री खून करण्यात आलेला आहे असं तपासात निष्पन्न झालं आहे. पोलीस स्टेशन पंचवटी येथे 103(1) भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आता तपासामध्ये त्यामध्ये सुपारी देणे, सुपारी देऊन त्यांना पैसे पुरवणे आणि आरोपीविरुद्ध बाकी काय कलमान्वये गुन्ह्यामध्ये आम्ही अटक करत आहोत.
किती आरोपी साधारण?
आत्तापर्यंत आमच्याकडे 5 मेन आरोपी आणि 2 याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालक तपासात निष्पन्न झालेले आहेत. तर आम्ही आज 5 आरोपींना आता अटक करत आहोत.
महिला ही शिक्षिका आहे का?
ती CBS जवळ एका स्कूलमध्ये ती शिक्षिकेचं नोकरी करत आहे.
तिने विद्यार्थ्यांना सुपारी दिलेली अशी काही माहिती
नाही, तिच्या विद्यार्थ्यांच्या ओळखीच्या लोकांना तिने सुपारी दिली होती.
जबाबदारी न्याय हक्काची.